फक्त 95,000 सांगतोय व्यवहारामध्ये.
एक नंबर जोडीचे 95,000 रुपये सांगायचे, 100%.
हा, एक नंबर जोडीचे. व्यवहारामध्ये काय बी होईल, सांगायचे 95 ते.
बरोबर.
यांचे बी 95 सांगायचे.
यांचे 95 सांगायचे.
गिरेक समोर आल्यावर व्यवहारामध्ये काय बी होईल.
बरोबर.
81,000 रुपये या जोडीचे, फक्त 81,000 रुपये.
हिचे 81,000. बरोबर.
या जोडीचे 1,05,000 रुपये.
हिचे 1,05,000 रुपये.
ती सांगायचे 1.5.
बरोबर, 100%.
व्यवहारामध्ये समोर गिरेक आल्यावर काय बी होणार आहे. या जोडीचे 1,01,000 रुपये सांगायचे.
हे 1,01,000 रुपये सांगायचे,
गिरेक समोर आल्यावर व्यवहारामध्ये काय बी होणार आहे.
100%.
प्रत्येक जोड्या एकदम भावाचे आणि समोर गिरेक आल्यावर प्रत्येक जोडीमध्ये 1000, 2000, 5000 रुपयाचा शेतकऱ्याचा मान आपण 100% ठेवणार आहे.
बरोबर, ठेवणार आहेत. बरोबर. तर मित्रांनो,
हा, आणि पोळ्याची ऑफर निमित्त एकदम 5-5, 10,000 हजार कमीने जोड्या आहे आज.
बरोबर बरोबर, कामाची गॅरंटी असलेली आहेत.
आणि पुऱ्या जोड्या कामाचे, पुऱ्या जोड्या गरीब आहे, गॅरंटीच्या जोड्या आहे.
बरोबर, म्हणजे बरोबर देणार आहेत आपण.
पुऱ्या जोड्या 10-10 हजारवरच देणार आहे आपण फक्त.
बरोबर. मित्रांनो, जोड्या पाहू शकता आपण.
आज शेतकऱ्यांनी फक्त 5-10 हजार रुपये द्यायचे आणि बैल घेऊन जायचे.
बरोबर, 100%
हाकलून 8 दिवसानंतर प्रत्येक जोडीचे पैसे द्यायचे.
पैसे द्यायचे.
हो, शेतकरी बी तसा पाहिजे गॅरंटीचा ओळख देणारा, तर आपण बी देणार आहे.
बरोबर. तर मित्रांनो, पाहू शकता आपण या ठिकाणी. बरोबर बरोबर, देणार आहेत आपण.
हो.
बरोबर. तर मित्रांनो, जोड्या वगैरे पाहू शकता तुम्ही, अतिशय टॉप क्वालिटीच्या जोड्या आलेल्या आहेत आणि प्रत्येक शेतकरीला पुरवडेल अशा किमतीच्या जोड्या त्यांनी आणलेल्या आहेत. मित्रांनो, संपूर्ण जोड्यांच्या किमती वगैरे आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून सांगितल्या आहेत. ज्या शेतकरी मित्रांना खरेदीसाठी यायचं असेल तर प्रॉपर दावा नसेल मित्रांनो, शनिवारचा बाजार असं तुम्ही मध्ये पण आले तर तुम्हाला या ठिकाणी चांगल्या प्रकारच्या जोड्या पाहायला भेटणार आहेत. पाहू शकता आपण या ठिकाणी जोड्या वगैरे क्वालिटी पहा तुम्ही, एक नंबर आहे. संपूर्ण जोड्यांच्या किमतीवर व्हिडिओच्या माध्यमातून सांगितले तर संपर्क करा, कॉन्टॅक्ट करा, घेण्याचा प्रयत्न करा.